नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे तुमचं काम होणारच म्हणजे मोदी गॅरंटी. मित्र हो, काल रविवारी आंबेडकर जयंतीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपचं संकल्पचित्र प्रकाशित केलं. संकल्पचित्र म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर भाजप सत्तेवर आल्यावर पाच वर्षामध्ये जनतेची सेवा कशी करणार आहे आणि उद्दिष्ट कोणती ठेवलेली आहेत ती पूर्ण करण्यासाठी काय करणार आहे याचं याचा वचननामा, याची गॅरंटी या संकल्पचित्रामध्ये आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या संकल्पचित्राविषयी बोलताना असं म्हणाले की या संकल्पचित्रामध्ये मोदी गॅरंटी उभी आहे, हे सगळ्यात मोठं आश्वासक चिन्ह आहे. कारण मोदी गॅरंटी म्हणजे चोवीस कॅरेटचं बावन्न कशी सोनं असं ते म्हणाले. मोदी काय म्हणाले? मोदी म्हणाले की आम्हाला भारतीयांचं जीवनमान त्याची गुणवत्ता वाढवायची आहे आणि त्याला प्रतिष्ठा द्यायची आहे. गुणवत्ता वाढवायची म्हणजे आत्ता जे काही राहणीमान आहे त्याच्यामध्ये भरपूर सुधारणा करायला पाहिजे. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्याला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. का असं म्हणाले मोदी? कारण आत्तापर्यंत काँग्रेसच्या राज्यामध्ये भारतीयांचे दोन भाग होते, हिंदू आणि मुसलमान. हिंदूंना गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टीनं ज्या काही शासकीय योजना होतात त्याचे लाभ कमी जास्त प्रमाणात मिळत होते, पण त्यांच्या जीवनाला प्रतिष्ठा नव्हती. मुसलमान त्यांना जेवढं जसं आणि जेवढं जगायला अनुमती मुसलमानांची मिळत होती तेवढं तेवढ्या मर्यादेत हिंदू जगू शकत होते. म्हणजे मुसलमानांनी सांगितलं की वंदे मातरम म्हणायचं नाही, ते हिंदूंची प्राज्ञा नव्हती म्हणायची, कारण राजकीय सत्ता, राजकीय वर्ग हा हिंदूंच्या विरुद्ध होता म्हणण्यापेक्षा तो मुसलमानांच्या बाजूनी होता. त्यामुळे संघाला विरोध का आहे काँग्रेसचा? तर मुसलमानांना संघटन हे आवडतच नाही, हिंदूंनी संघटन केलेलं त्यांना आवडत नाही, म्हणून काँग्रेसचा विरोध आहे. तर आत्ता मोदींच्या राज्यात गेल्या दहा वर्षात हिंदू मी हिंदू आहे असं म्हणत ताठ मानेनं रस्त्यातून जाऊ शकतो, तो देवळात उघडपणे भेट देऊ शकतो, देवळांना देवा रस्त्यावर उभं राहून तो नमस्कार करू शकतो देवळात. त्यामुळे त्याला आता प्रतिष्ठा प्राप्त झाली. जी अप्रतिष्ठा होती ती काढली आहे.
आता ही जी मोदी गॅरंटी आहे असं म्हणतात त्याचा अर्थ काय तो आपण पाहू. आपण कोणत्याही दुकानात एखादी वस्तू विकत घ्यायला जातो तेव्हा त्या दुकानाची परंपरा काय, किती जुना आहे, तिथले लोक वागायला कसं आहे, तिथे जी वस्तू ठेवलेल्या आहेत ज्या विक्रीसाठी त्यांची गुणवत्ता काय आहे, त्यांचा टिकाऊपणा किती आहे, मुख्य म्हणजे ते लोक शब्दाला पक्के आहेत की नाही, खराब माल दिला तर परत घेणार आहेत की नाही, आणि उर्मट आहेत की नम्र आहेत, हे सगळं बघितलं जातं. आता आपण मोदींचं पाहू, परंपरा काय. मोदी ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची निर्मिती आहे. मोदी हे संघाचं उत्पादन आहे. मग संघाची काय माहिती आपल्याला? संघाची गॅरंटी अशी आहे की संघाच्या स्वयंसेवकाला संघशाखा ही संघाची गॅरंटी आहे. संघशाखा म्हणजे काय, तर सकाळी सात वाजता भारतात सर्व ठिकाणी संघाची शाखा लागते आणि ती वर्षातून तीनशे पासष्ट दिवस लागते. ऊन असो, थंडी असो, पाऊस असो, ज्या स्वयंसेवकाला सांगितलेलं आहे तो सकाळी सात वाजता संघाची शाखा लावतो म्हणजे लावतो. ही गॅरंटी आहे. तो विचारत नाही का म्हणून, तो आपल्या अडचणी सांगत नाही, हे त्याचं कर्तव्य आहे. त्यामुळे कर्तव्यनिष्ठा ही संघ स्वयंसेवकामध्ये आहे. संघाच्या सगळ्या शाखा ध्वजांकित आहेत असं नाही. ध्वजांकित म्हणजे ज्या शाखेला ध्वज लावण्याची अनुमती असते ती ध्वजांकित शाखा. ज्या शाखेना ध्वज लावण्याची अनुमती नसते ते काय करतात, एका उघडा मैदानावर मग एक असं वर्तुळ काढतात मातीमध्ये आणि त्या वर्तुळात ध्वज उभा केला आहे अशी कल्पना करतात आणि मग त्या ध्वजाला प्रणाम करतात, त्या ध्वजाला उद्देशून प्रार्थना म्हणतात. तेव्हा संघ ही मानसपूजा करणारी संस्था आहे. संघ अडचणी अडचणी असल्या तरी त्यावर मात करतो. साधन सामुग्री नसली तरी संघाचं अडत नाही, कारण तो निसंग आहे, तो मानसपूजा करतो. आणि वर्षानुवर्ष संघाच्या शाखेवर हे हिंदू राष्ट्र आहे आणि परमवैभवाला नेण्यासाठी या राष्ट्राला मी काया वाचा मने करून झटणार आहे आणि हे बुद्धिपुरस्सर मी निवडलेला मार्ग आहे, मला कोणी सांगितलेलं नाही आणि हा कंटकाकीर्ण मार्ग आहे याची मला जाणीव आहे, त्यामुळे हे व्रत मी सोडणार नाही. असं संघाचे स्वयंसेवक वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस एकमेकाला आणि दुसऱ्यांना बजावत असतात. ही आहे संघाची गॅरंटी. मोदी हे संघाचे स्वयंसेवक होते लहानपणापासून आणि ते संघाचे प्रचारक होते आणि संघातून ते जनसंघात आणि भाजपमध्ये आले.
आता जनसंघ हे काय आहे? तर जनसंघ ही काही संघ स्वयंसेवकांना जेव्हा लक्षात आलं अठ्ठेचाळीसमध्ये की संसदेमध्ये हिंदूंच्या बाजूने बोलणारा कोणी नाही, तेव्हा या एवढ्या मोठ्या संसदेमध्ये भारतीयांच्या हिंदूंची गाराणी, हिंदूंची दुःख, हिंदूंचा विश्वासघात, हिंदूंची वंचना सांगणारं कोणीतरी पाहिजे म्हणून जनसंघाची स्थापना श्यामाप्रसाद मुखर्जींनी केलेली आहे. श्यामाप्रसाद मुखर्जींनी काश्मीरसाठी बलिदान केलेलं आहे. काश्मीरमध्ये पूर्वी बाकीच्या लोकांना बाहेरच्या, काश्मीरच्या बाहेरच्या, भारताच्या बाहेरच्या नव्हे, जायला अनुमती लागत असे काश्मीर सरकारची. श्यामाप्रसाद मुखर्जी म्हणाले, हे काही बाहेरचा भाग आहे का काश्मीर, मी अनुमती न घेता जाणार. आणि मग ते गेले, त्यांना अटक झाली, बंदिवास झाला, त्या बंदिवासात त्यांचं निधन झालं. त्या श्यामाप्रसाद मुखर्जींचा जो जनसंघ त्याचा भारतीय जनता पक्ष आणीबाणीनंतर त्याचा भारतीय जनता पक्ष झाला. आता या भारतीय जनता पक्षाची गॅरंटी काय आहे? तर भारतीय जनता पक्षानं जी जी वचनं दिली विरोधी पक्षात असताना आणि प्रत्येक वेळेला दिली, प्रत्येक वचननाम्यात, प्रत्येक संकल्पचित्रात दिलेली आहेत की आम्ही जर सत्तेवर आलो तर आम्ही तीनशे सत्तर अनुच्छेद हटवू, काश्मीर जो वेगळा ठेवला आहे भारतापासून तो आम्ही वेगळा ठेवू देणार नाही, आम्ही भारताशी तो एकात्म करू. ते वचन पाळले. राम मंदिर बांधू हे संघाचं भाजपचं वचन आहे, त्यासाठी भाजप रस्त्यावर उतरलेला आहे. रामाची प्रतिष्ठा जपणं याच्यापेक्षा जगात आणखीन मोठी गोष्ट जी करायलाच पाहिजे, अनुकरणीय करायलाच पाहिजे, बंधनकारक अशी कोणती गोष्ट जगात असू शकेल? रामाला जर कोणी बंदिवासात टाकलं, कारण त्या रामाचं मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी सगळ्या रावणाने ज्या देवांना बंदिवासात टाकलं होतं त्यांना रामाने सोडवलं, त्या रामाला काँग्रेसनं बंदिवासात टाकलं होतं, त्यांना भाजपनं सोडवलेलं आहे. आणि भाजपने ते वचन दिलं होतं की आम्ही राम मंदिर बांधू, जसं सोमनाथाचं मंदिर बांधू, हे वचन सरदार पटेलांनी पूर्ण केलं. तो राष्ट्रीय पुनरुत्थानाचा क्षण आहे असं राजेंद्र प्रसाद राष्ट्रपती असताना म्हणाले. दुसरा राष्ट्रीय पुनरुत्थानाचा क्षण भाजपने आपल्या जीवनामध्ये आणलेला आहे. बावीस जानेवारीला राम मंदिर बांधून, पूर्ण आणि भव्य प्रमाणावर बांधून. आता मगाशी मी संघाची तुम्हाला परंपरा सांगितली की मोदी हे संघाचं प्रॉडक्ट आहे, संघाचं उत्पादन आहे. या संघाचे सांगायला पाहिजे असे वर्षात सहा उत्सव असतात. राखी पौर्णिमा, विजयादशमी, गुढीपाडवा. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा उत्सव म्हणजे शिवराज्याभिषेक.
संघ गेली शंभर वर्ष शिवराज्याभिषेक दिन साजरा करतो. भारतातल्या प्रत्येक शाखेवर शिवाजी महाराजांविषयी गुणकीर्तन केलं जातं, त्यांच्यावर भाषणं होतात आणि शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे हे सांगितलं जातं. शिवाजी महाराजांची एवढी सेवा भारतातली दुसरी कोणतीही संघटना इतक्या नित्य नियमानं, इतक्या भक्तिभावानं संघ जशी करतो तशी कोणी करताना दिसत नाही. तर ही संघाची परंपरा आहे. संघाने तीनशे सत्तर अनुच्छेद रद्द केला, संघाने राम मंदिर बांधलं. आता संघाला समान नागरी संहिता आणायचे. संघाला जे हिंदू बांगलादेशमध्ये, पाकिस्तानात, अफगाणिस्तानात आहेत आणि ज्यांना खूप तिथे विटंबनेला सामोरं जावं लागतंय, त्यांनी भारतात यावं, आम्ही त्यांना नागरिकत्व देऊ असं मोदींनी वचन दिले आणि ते मोदी पूर्ण करणार आहेत. या हिंदूंना काँग्रेसवाले आपले आपला म्हणत नव्हते. मोदींनी आणखीन एक सांगितलं, ते मी इथे सांगतो आणि मग मोदींची गॅरंटी म्हणजे काय ते पाहू. मोदी म्हणाले, मी या वचननाम्यामध्ये, या संकल्पचित्रामध्ये काय करणार आहे, तर सर्वसामान्य भारतीय माणसाचं, भारतीय माणसाचा खिसा हा गरम असला पाहिजे, याची मी काळजी घेणार आहे. त्याचं पोट भरलेलं असलं पाहिजे, तो भरपेट जेवलेला असला पाहिजे, हे मी पाहणार आहे. आणि तिसरं म्हणजे त्याचं मन हे नेहमी संपृक्त पाहिजे, समाधानी पाहिजे, त्याचं हृदय हे संपूर्णपणे असं आनंदी पाहिजे. या तीन याचा अर्थ काय हो? पेट पोट त्याचं भरलेलं असलं पाहिजे याचा अर्थ त्याच्या प्राथमिक गरजा या पूर्ण झालेल्या असल्या पाहिजेत. त्याचा खिसा गरम असलेला असला पाहिजे म्हणजे काय, नुसतं पोट भरून नाही चालत, त्या पोटाच्या व्यतिरिक्त दुसरं माणसाला काही छंद असतात, संगीत ऐकायचं असतं, माणसाला मुलाबाळांची काळजी घ्यायची असते, माणसाला आजारपणाची व्यवस्था, आजारपण आलं तर काय करायचं याची व्यवस्था करायची असते, त्यासाठी खिसा गरम पाहिजे, धन त्याच्याकडे असलं पाहिजे, त्याला कर्ज मिळेल एवढी त्याची प्रतिष्ठा असली पाहिजे आणि त्याचं मन संपृक्त असलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे. म्हणजे काय असलं पाहिजे, त्याच्या जीवनाला उद्देश असला पाहिजे, त्याच्या जीवनाला एक मोठं ध्येय असलं पाहिजे, त्याचं जीवन हे कर्तव्यावर आधारित असलं पाहिजे, त्याचं जीवन हे व्यक्तीकडून समष्टीकडे जाणारं असलं पाहिजे. इतका मोठा अर्थ तो मनानं समाधानी असला पाहिजे, मनानं भरलेला असला पाहिजे, असं मोदी जेव्हा म्हणतात तेव्हा त्याचा तो अर्थ होतो. आता मोदी गॅरंटी, संघाची गॅरंटी म्हणजे काय, मी एकच उदाहरण देतो आणि थांबतो. आणीबाणीमध्ये इंदिरा गांधींनी जसं भाजपच्या सं जनसंघाच्या जनता दलाच्या अनेक नेत्यांना अटक केली, तशी संघाच्या नेत्यांना सुद्धा अटक केली, संघावर बंदी आणली होती, कारण आणीबाणीविरुद्ध संघच प्रामुख्यानं लढत होता. एकनाथजी रानडे, तुम्ही नाव ऐकलं असेल, ज्यांनी विवेकानंद शिला, कन्याकुमारीला समुद्रामध्ये विवेकानंद शिला आणि विवेकानंदांचा पुतळा उभारला आणि संपूर्ण भारतभर त्यांनी विवेकानंदांचं तत्त्वज्ञान त्याचा प्रसार करण्यासाठी शाखा उघडलेल्या आहेत आणि शेकडो कार्यकर्ते पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून विवेकानंदांच्या या संस्थेला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. ते एकनाथजी रानडे इंदिरा गांधींना भेटले आणि म्हणाले, तुम्ही संघाच्या नेत्यांना अटक करताय, तो तुमचा अधिकार आहे, तुमचं स्वातंत्र्य आहे, माझं का त्याबद्दल काही म्हणणं नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मी एका मोठ्या कामात गुंतलेलो आहे, मला तुम्ही अटक करण्याच्या आधी दोन तीन दिवस सूचना केली तर मी त्या जे काम अंगावर घेतलेलं आहे त्या कामाची काहीतरी व्यवस्था मी लावी, मी त्या कामाचा बोजवारा माझ्या अनुपस्थितीमुळे उडणार नाही, एवढीच मी तुम्हाला विनंती करायला आलो आहे. तेव्हा इंदिरा गांधी असं म्हणाल्या, अशी आख्यायिका आहे. इंदिरा गांधी म्हणाल्या, एकनाथजी तुम्हाला अटक होणार नाही, कारण तुम्ही किती मोठं काम करता आहात याची मला जाणीव आहे. तेव्हा एकनाथजी म्हणाले, धन्यवाद, पण मग मी आणखीन एक सांगू का, मुंबईचं जे कार्यालय आहे संघाचं, तिथे माझ्या काही धारिका फायली आहेत महत्त्वाच्या, आणि तुम्ही त्याच्यावर जप्ती आणलेली आहे, त्या कार्यालयावर बंद केलं आहे, तर त्या फायली मला मिळाल्या त्यावर बरं होतील. इंदिरा गांधी म्हणाल्या, मुंबईला कधी जाताय सांगा, विमानतळावर पोलीस कमिशनर किंवा कोणीतरी मोठा अधिकारी त्या फायली घेऊन तुम्हाला भेटेल, तुम्ही काळजी करू नका. तर संघाचं काम किती मोठं आहे याची काँग्रेसला सुद्धा कल्पना होती, फक्त त्यांना मुसलमानांची मतं हवी होती, ती त्यांची गॅरंटी होती, म्हणून ते हिंदूंना कमी महत्त्व देत होते. तेव्हा मुसलमानांची गॅरंटी, काँग्रेसची गॅरंटी म्हणजे मुसलमानांची गॅरंटी आणि मोदींची गॅरंटी म्हणजे संपूर्ण भारतीयांची गॅरंटी, ती केवळ हिंदूंची गॅरंटी नाही. पण आत्तापर्यंत हिंदूंना गॅरंटी नव्हती, ती मोदी आता देत आहेत. पण हिंदूंमध्ये ही इन्क्लूड शी, त्याप्रमाणे हिंदूंमध्ये मुसलमान समाविष्ट होतात, हाच त्या गॅरंटीचा अर्थ आहे. मोदींची गॅरंटी ही कोणालाही तोडत नाही, ती सगळ्यांना जोडणारी आहे, असा त्याचा अर्थ आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.